नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शेळीपालन जर करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. यामध्ये सर्व प्रकारची माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो. तर चला सुरू करूया आपण. कमी पैसा आणि कमी जागेत या व्यवसायाचं व्यवस्थापन करता येतं. शेळीपालनाला खर्च हा फार कमी लागत असतो आणि नफा पण चांगला होतो यातून. पण हा व्यवसाय व्यवस्थित नियोजन करणे गरजेचे आहे. काही ठराविक जातीच्या शेळ्या दर दिवशी 2 ते 2.5 लिटर दूध देतात आणि ते दूध आपण आपल्या रोजच्या वापरात घेऊ पण शकतो. अलीकडे शेळीपालन हा व्यवसाय बऱ्याच जणांना करायचा आहे. त्याचं एक स्वतंत्र असं मार्केट तयार झालेलं आहे आणि तुम्ही पण जर इच्छुक असाल तर आपण पुढे माहिती देतो, त्याप्रमाणे तुम्ही ती ऐका आणि तुमच्या फायद्याची असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. तर चला बघूया शेळीपालनाचे काय फायदे आहेत. अतिशय कमी गुंतवणुकीत हा व्यवसाय चालू होतो. शेळ्या म्हणजे शेतकऱ्यांची बचत बँकच आहे. जर कधी आपल्याला काही अडचण आली तर एक दोन शेळी आपण विकू शकतो, त्यातून पैसे उभे करू शकतो. शेळ्या काटक असतात आणि त्या विपरीत हवामानात जुळवून घेतात. शेळ्यांपासून आपल्याला मांस मिळतं, दूध मिळतं. शेळ्यांचे 2 पिढीतील अंतर कमी असून लवकर उत्पन्न मिळते. शेळ्यांना जागाही कमी लागते आणि त्यांचा निवाऱ्याचा खर्चही आपल्या आवाक्यात असेल तसा करता येऊ शकतो. कमी खर्चात त्यांचा निवारा तयार होतो. काही जातींच्या शेळ्यापासून आपल्याला लोकर पण मिळते. शेळ्यांचं खतही उत्तम असतं. आपल्या देशात शेळीचं, बोकड्याचं मांस चांगल्या किमतीला विकत घेऊन खाल्लं जातं. तसंच शेळ्यांच्या शिंगांपासून पण कलाकुसरीच्या वस्तू बनतात. शाकाहारी अन्नामध्ये जे कमी असतं अमोनिया आम्ल, ते शेळीच्या मांसामधून मिळतं आपल्याला. शेळीपालन हा व्यवसाय पुरुष महिला या दोघांनाही सहज करता येऊ शकतो. तर चला आपण पुढे अजून काही माहिती घेऊया आपण. भारतात शेळ्यांच्या प्रमुख 25 जाती असतात. 25 जाती आहेत जवळपास. त्यापैकी आपल्याकडील जमनापारी, बिटल, सुरती, मारवाडी, बारबेरी इत्यादी जाती दूध उत्पादनाकरता, तर बिटल, उस्मानाबादी, सुरती, अजमेरी इत्यादी जाती लोकर किंवा मांस उत्पादनाकरता वापरतात. या सर्व जातींची वाढ मंदगतीने होते. साधारण एका वर्षात सरासरी 20 किलो वजन होते. या उलट विदेशी जातींच्या शेळ्यांचे वजन जास्त असून त्यांच्या नर जातीचे वजन जवळपास 100 ते 120 किलो आणि मादीचं वजन जवळपास 90 ते 100 किलो असतं.
आपल्याकडे उस्मानाबादी संगमनेरी शेळ्या उपलब्ध असून ते शुद्ध जातीच्या आहेत. बंदिस्त शेळीपालन करून शेळ्यांचे संगोपन केल्यास त्यांची वाढ झपाट्याने होते. बंदिस्त शेळीपालनात प्रति ग्रॅम 100 ग्रॅम खुराक व 1.5 ते 2 किलो हिरवा चारा द्यावा लागतो. त्यात चिंच, बाभूळ, बोरं, पिंपळ, निंब इत्यादी झाडांची पाने समाविष्ट करावीत. 20 ते 25 शेळ्यांमागे एक नर असावा. गाभण दुभत्या शेळ्यांना स्वतंत्र जागेत ठेवावे. जंतनाशकाचा वापर केला तर अतिउत्तम. आपण 3 प्रकारे शेळीपालन करू शकतो. एक परंपरागत म्हणजे त्यांना आपण रोज रानात घेऊन जायचं, चारायचं आणि संध्याकाळी परत आणायचं. दुसरं म्हणजे अर्धबंदिस्त पद्धतीने करू शकतो, म्हणजे काही वेळ ती निवारा शेडमध्ये राहतील शेळ्या आणि काही वेळ त्यांना तुम्ही बाहेर फिरवून आणायचं. आणि तिसरी पद्धत म्हणजे पूर्णपणे बंदिस्त शेळीपालन. तर थोडं आता विस्तारात आपण परंपरागत जे आहे शेळीपालन ते बघूया. परंपरागत पद्धतीत शेळ्यांना चरण्यास मोकळे सोडलं जातं. त्यामागे एखादा गुराखी असतो आणि तो दिवसभर त्यांना डोंगरात, रानावनात घेऊन जातो. शेताच्या बांधांना, कुपाट्यांना आणि कुरणांमध्ये चारून संध्याकाळी घरी आणतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी चरायला सोडेपर्यंत त्यांना काही खाऊ घालण्याची गरज पडत नाही. अशा पद्धतीने आपल्या राज्यात शेळ्या मोठ्या प्रमाणावर पाळल्या जातात. परंतु या पद्धतीत काही फायदे आहेत आणि काही दोष पण आहेत. फायदा असा की या पद्धतीत चारा पाण्यावर काही खर्च होत नाही, त्यामुळे नफा तोट्याचा काही प्रश्नच नाही. मात्र या पद्धतीत मोठ्या प्रमाणावर शेळ्या पाळता येत नाहीत. एखाद्या सुशिक्षित शेतकऱ्याला शेळीपालनाचा उद्योग मोठ्या प्रमाणावर करून 300-400 शेळ्या पाळायच्या असतील तर त्याला ही मोकाट पद्धत काहीच उपयोगाची नाही. आता आपण दुसऱ्या पद्धतीबद्दल जाणून घेऊ, बंदिस्त शेळीपालन. ही पद्धत आता पुढे आली आहे. जसे आपण कोंबड्या पाळतो, त्यांना एका पिंजऱ्यामध्ये कोंडून ठेवतो, त्यांना चारा पाणी देतो, तशाच पद्धतीने काही विशिष्ट प्रकारचा गोठा तयार करायचा. आज शेळ्यांना कायमचं बंद करून ठेवायचं, त्याला बंदिस्त किंवा बंद गोठा शेळीपालन असे म्हणतो. त्याशिवाय ज्या शेतकऱ्यांना पूर्णपणे बंदिस्त शेळीपालन शक्य नाही आणि पूर्णपणे मोकाट शेळीपालन शक्य नाही, अशा शेतकऱ्यांना अर्धबंदिस्त शेळीपालन उपयुक्त ठरू शकते. त्यामध्ये थोडा वेळ शेळ्या स्थानबद्ध केल्या जातात आणि थोडा वेळ चरायला सोडल्या जातात. या पद्धतीला अर्धबंदिस्त शेळीपालन म्हणतात. मोकाट किंवा अर्धबंदिस्त शेळीपालनासाठी कुरणांची गरज असते, परंतु सध्या कुरणे कमी होत चालली आहेत. त्यामुळे पुढच्या काळात बंद गोठा शेळीपालन हा प्रकार व्यवहार्य ठरणार आहे.
मोकाट शेळीपालनामध्ये आंतरप्रजनन होत असते, त्यामुळे शेळीचा दर्जा घसरतो. पण बंदिस्त शेळीपालनामध्ये आपण प्रजननावर नियंत्रण ठेवू शकतो. बंदिस्त पालनाच्या शेळ्यांच्या चाऱ्यावर आणि आहारावर खर्च होतो, ही गोष्ट खरी आहे, परंतु आपण व्यवस्थित चारा आणि आहार देत असल्यामुळे या पद्धतीतील शेळ्यांचे वजन भरभर वाढते. जी गोष्ट मोकाट शेळीपालनामध्ये शक्य नाही ती बंदिस्तमध्ये आपण शक्य करू शकतो. बंदिस्त शेळीपालनाचा आणखी एक फायदा म्हणजे आपण या पद्धतीत शेळ्यांच्या रोगराईवर नियंत्रण आणू शकतो आणि बारीक लक्ष ठेवू शकतो. बंदिस्त शेळीपालन करणाऱ्यांनी आपल्या पारंपरिक पद्धतीनेच गोठा तयार करावा. या गोठ्यामध्ये दोन भाग करावेत. निम्म्या भागावर छप्पर असावे तर निम्मा भाग छपराविना परंतु आजूबाजूचे कुंपण असलेले असावे. म्हणजे काही काळ शेळ्या छपराच्या गोठ्यात राहतील तर काही काळ मोकळ्या हवेला छप्पर नसलेल्या गोठ्यात येतील. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये या शेळीपालनासाठी किती संधी आहेत ते बघूयात आपण. महाराष्ट्रामध्ये शेळीपालनाच्या व्यवसायाला चांगला वाव आहे आणि शेतकऱ्यांची या व्यवसायामुळे आर्थिक विवंचनेतून सुटका पण होऊ शकते, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्र शासनसुद्धा या व्यवसायाला चालना देण्याचा प्रयत्न करत आहे. जिल्हा उद्योग केंद्र आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र अशा उद्योगांचे प्रशिक्षण देणाऱ्या संस्था शेळीपालनाचे प्रशिक्षण वर्ग आयोजित करतात. ज्या शेतकरी बांधवांना बंदिस्त शेळीपालन करायचे असेल किंवा त्यांना आवड असेल तर त्यांनी या जिल्हा केंद्राशी संपर्क साधला पाहिजे. यांच्यामार्फत भरवल्या जाणाऱ्या 12 दिवसांच्या शेळीपालनात आपण सहभाग घ्यायचा आणि त्यातून आपली माहिती वाढवायची. आणि मित्रांनो, तुम्हालाही कल्पना असेल की शेळी हा असा एक प्राणी आहे की ज्या प्राण्याचे पूर्ण शरीरच उपयोगाचे असते. आपण फक्त मटणाचा विचार करतो, पण शेळीची कातडी, शिंग, खूड, हाडे आणि केस यांचे कितीतरी उपयोग आहेत, त्याचा आपण कधी विचारही करत नाही. तर नक्कीच आपण या व्यवसायाचा विचार करावा आणि शक्य असल्यास 2, 3, 5, 10 अशा नगांमध्ये शेळ्या आणाव्यात, त्यांचं पालनपोषण करावं आणि आपल्याला जेव्हा जेव्हा पैशाची गरज पडेल तेव्हा तेव्हा नक्कीच हा व्यवसाय आपल्याला सहकार्य करेल. तर चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीन नवीन व्हिडिओ बनवायला चालू केलं आहे. बरीचशी माहिती गोळा केली, पण व्हिडिओ थोडा छोटा बनल्यामुळे बाकीची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईलच. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका कुशंका असतील तर मला कमेंटमध्ये टाका, मी शक्य ती मदत तुम्हाला करेलच. तर भेटूया लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला शेळीपालन करायचं असेल तर आपल्या स्थानिक लेवलच्या ज्या शेळ्या असतात त्याच आपण खरेदी करा. त्यामध्ये शेळी बघून घेत चला, ती 2-3 करडं देणारी असेल तर अतिउत्तम. शेळीचं वय पण 2-3 वर्ष असायला पाहिजे. तिचे डोळे पाणीदार असावेत, नाकपुड्या रुंद असाव्यात. शेळीपालन व्यवसायासाठी शक्यतो उस्मानाबादी, संगमनेरी या शेळ्या योग्य आहेत. आणि जर तुम्ही नवजात करंड घेतली, नवजात बालकं घेतली तर पशुतज्ज्ञांच्या सल्ल्याने त्यांचं लसीकरण वेळोवेळी करून घ्या, म्हणजे तुम्हाला नुकसान होणार नाही.